गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी.
स्वराज कलेक्शन ढालगाव. खास रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल, जबरदस्त सेल, जबरदस्त बचत. दिनांक दहा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. स्वराज कलेक्शन देत आहे चक्क निम्म्या किमतीत साड्या, तेही तुमच्या पसंतीच्या. पैठणी, जुलाह, ऑर्गेन्झा, कांचीवरम, जिनिन्सू, बेंगलोर सिल्क, बनारसी मऊ तसेच सुरत मधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक. ब्रँडेड मेन्स चार शर्ट फक्त एक हजार रुपयात. ब्रँडेड दोन जीन्स फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. ब्रँडेड डबल ब्लँकेट नऊशे नव्याण्णव मध्ये तीन. ब्रँडेड चटई एकशे नव्याण्णव मध्ये दोन. ब्रँडेड टी शर्ट तीनशे नव्याण्णव मध्ये दोन. Dress material, churidar, jeans, top, one piece, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. गुणवत्तेची हमी, दर पण कमी. स्वराज कलेक्शन ढालगाव, वीज बोर्डाजवळ, ढालेवाडी रोड, ढालगाव, तालुका कवठे महांकाळ. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
इतर मागास कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांचा शासकीय योजनांबाबत अज्ञातपणा. मिरजेत राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी मेळावा उधळून लावला. मिरज पंचायत समितीच्या सभागृहात नियोजनाचा अभाव व अधिकाऱ्यांनाच योजनांची माहिती नसताना इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने योजनांची माहिती देण्यासाठी सुरू असलेल्या फार्सला महादेव दबडे, किरण बंडगर, सचिन कांबळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी विरोध करीत आयोजित केलेला मेळावा उधळून लावला. इतर मागास बहुजन समाज कल्याण विभागातर्फे मिरज पंचायत समितीच्या वसंतदादा सभागृहात या विभागातर्फे शेकडो योजना राबविण्यात येत आहे. या योजनांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी शुक्रवारी तालुकास्तरीय मेळावा आयोजित केला होता. या विभागामार्फत मोदी आवास योजना, वसंतराव नाईक तांडा वस्ती, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना यांसह शेकडो महत्त्वपूर्ण योजना करोडो रुपये खर्च करून शासनाकडून राबविल्या जातात, मात्र त्या समाज घटकांपर्यंत पोहोचत नाही असा आरोप करीत हा मेळावा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर यांच्यासह कार्यकर्त्यांनी सभागृहात प्रवेश केला. यावेळी मेळाव्याचा फार्स सुरू असल्याचे निदर्शनास येताच महादेव दबडे, सचिन कांबळे व किरण बंडगर यांनी या विभागामार्फत मोदी आवास योजना राबविली जाते. दोन वर्ष झाली दोनशे एकोणपन्नास घरकुलांना मंजुरी मिळाली, मात्र पंधरा हजार रुपयांच्या पहिल्या हप्त्यानंतर घरे पूर्ण झाली तरी अद्याप हप्ते का मिळत नाही असा जाब विचारला असता योजनांची माहिती नसताना मेळाव्याचा फार्स कशाला करता असे सुनावत माहिती घेऊन हा मेळावा घेण्यात यावा, फार्स करू नका अशी भूमिका घेत कार्यकर्त्यांनी सुरू असलेला मेळावा उधळून लावला. दिनांक तेवीस ऑगस्टला पुन्हा मेळावा घेण्याचे आश्वासन इतर मागास कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालिका धनश्री भांबुरे यांनी दिले.
आज मिरज पंचायतमध्ये इतर मागास बहुजन कल्याण या विभागामार्फत अ, शासनाच्या योजनांचा माहिती प्रसिद्धी व प्रचार व्हावा यासाठी त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी कॅम्प लावला होता. परंतु त्या अधिकाऱ्यांना कोणत्याही या शासनाच्या योजनांची माहिती नाही. अर्धवट ज्ञान माहितीनं हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. शासनाची योजना जनतेवर पोचल्या पोहोचाव्यात ह्या उद्देशाने शासनानं कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करते शासन, परंतु अधिकाऱ्यांच्या या हलगर्जीपणामुळे शासनाची योजना जनतेवर पोहोचत नाहीत. अशा समाज कल्याणाच्या बऱ्याच योजना आहेत. योजना फक्त कागदपत्री राहिलेल्या आहेत. कागदपत्री योजना राहतात, अधिकारी ह्याचं इंटरव्हेन्शन करत नाहीत. शासनाचा निधीची यांना कोणतीही माहिती नाही. मोदी आवास योजना ही चालू आहे, परंतु मोदी आवास योजनेच्या गेल्या वर्षीची दोनशे एकोणपन्नास लाभार्थी मंजूर मिरज तालुक्यात मंजूर आहेत, परंतु ते दोनशे एकोणपन्नास लाभार्थ्यांना पंधरा हजार फक्त पहिला हप्ता जमा झाला आहे. त्यानंतर कोणताही हप्ता जमा झाला नाही. लोकांनी घरं पूर्ण केली तरी त्याला पैसे आज अद्याप मिळाले नाहीत. याबाबत त्यांना माहिती विचारल्यास या अधिकाऱ्यांना कोणतीही याची माहिती नाही. त्यामुळं यांना माहिती घेऊन हा कॅम्प लावण्यात यावा ह्यासाठी आम्ही कुठलीही अर्धवट माहिती माहितीने हा मेळावा घेण्यात येऊ नये यासाठी आज आम्ही उधळून लावला हा कॅम्प.